बातमी Pratap Sarnaik यांच्या संदर्भातील. Pratap Sarnaik हे मंत्री झाल्यानंतर ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी पनवेल आगाराची पाहणी केली. Pratap Sarnaik यांनी प्रवाशांकडून समस्या देखील जाणून घेतल्यात. पनवेल आगारामध्ये पुरवण्यात येणाऱ्या सुखसुविधा आणखी नागरिकांना येणाऱ्या अडचणी Pratap Sarnaik यांनी जाणून घेतलेल्या आहेत. अस्वच्छ शौचालय, शौचालयामध्ये अपंग व्यक्तीसाठी नसलेल्या सुविधा आणि सोबतच आगारामध्ये ठेवण्यात आलेल्या भंगार गाड्या संदर्भात Pratap Sarnaik यांनी सविस्तर अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली.
सर, काय सांगाल, आज लालपरीतून प्रवास करताय, कसं वाटतंय?
लहानपणची आठवण आली आहे, कारण आम्ही ग्रामीण भागामध्ये राहणारे आम्ही होतो आणि त्यामुळेच एसटीतनंच प्रवास आमच्या आयुष्यात होता आणि तो प्रवास करत असताना आता परिवहन मंत्री झाल्यानंतर हा एसटीतला प्रवास आहे, त्यामुळे एक लहानपणच्या आठवणींना उजाळा मिळाला.
आज पनवेल डेपोची पाहणी देखील केली, समाधानी आहात का?
नाही, बिलकुल समाधानी नाही आहे. माझे 3-4 बेसिक प्रश्न असतात त्या आगार व्यवस्थापकांना. पहिलं म्हणजे कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारे सुविधा आहेत का, त्यांना झोपण्यासाठी जागा आहे का, लाईट पंखे आहेत का, रात्री नाईट शिफ्ट करून आलेल्या लोकांना कर्मचाऱ्यांना आंघोळीची व्यवस्था त्या ठिकाणी आहे का, गरम पाणी त्याला मिळतं का, प्रवासी ज्यावेळेस येतात त्यांना पिण्याचं पाणी थंड मिळतं का, त्यांना ज्या महिला प्रवासी आहेत त्यांना प्रसाधनगृह योग्य आहेत का, किंवा पुरुष प्रवाशांसाठी युरिनल किंवा प्रसाधनगृह आहे का, अपंग जी लोक येतात त्यांना प्रसाधनगृहाची व्यवस्था योग्य आहे का, हे फक्त बेसिक प्रश्न घेऊन मी प्रत्येक ठिकाणी फिरतोय, परंतु कुठेही म्हणजे सगळीकडे त्याची वानवा आहे. स्वच्छता अभियानाचा बोजबरा उडालेला आहे. ते स्वच्छता अभियान अतिशय चांगल्या पद्धतीनं गतिशील करण्याचा माझा भविष्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न राहील.
याच्यामध्ये काही सुधारणा होणार आहे का?
हो, सुधारणा तर होणारच आहे आणि प्लस 5000 बसेस, इलेक्ट्रिक बसेस आम्ही ह्या 2 वर्षामध्ये आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. 25 आणि 26 या 2 वर्षामध्ये साधारणतः 5000 बसेस येतील, त्यातील 2800 बसेस ह्या 12 मीटरच्या आणि 2200 बसेस या 9 मीटरच्या आम्ही आणू, जेणेकरून प्रवाशांना सुखकर इलेक्ट्रिक बसचा योग्य प्रवास आमच्या परिवहन सेवेच्या माध्यमातून मिळेल.
कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.